अक्कलकोट तालुक्यातील गुंडगिरी संपवण्यात यश. मैंदर्गीच्या सभेत आमदार मुंडे यांनी विरोधकांवर साधला निशाणा. अक्कलकोट तालुक्यातील गुंडगिरी प्रवृत्तीला संपवून सचिन कल्याण शेट्टी यांनी विकासाचे राजकारण सुरू केले आहे. सचिन कल्याण शेट्टी यांच्या कामाबद्दल बोलायचे म्हणजे हा सूर्य हा जयद्रथ आहे. आम्ही विकासाच्या जोरावर मते मागतो. कागदावर असलेली ही विकासाची फक्त शासकीय यादी आहे. शिवचलेश्वर मंदिराला साडेतीनशे कोटी रुपयांचा निधी दिला आहे. महिला, शेतकरी, कष्टकरी, कामगार, तरुणांच्या हितासाठी महायुतीची सत्ता आणा असे आवाहन आमदार पंकजा मुंडे यांनी केले. मैंदर्गी येथे शिवचलेश्वर मंदिरासमोर गुरुवारी आयोजित प्रचार सभेत त्या बोलत होत्या. यावेळी व्यासपीठावर माजी खासदार जयसिद्धेश्वर महास्वामी, उमेदवार सचिन कल्याण शेट्टी, आनंद तानोडे, सुरेखा होळीकट्टी, ॲडव्होकेट दयानंद उंबरजे, दिलीप सिद्धे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना भाजपा महायुतीचे उमेदवार सचिन कल्याण शेट्टी म्हणाले, या गावच्या सर्वांगीण विकासासाठी मला निवडून द्या. जेव्हा जेव्हा अक्कलकोट नगरीत मुंडे कुटुंबीय आले तेव्हा तेव्हा भाजपाचा विजय झाला आहे. विविध विकास कामांसाठी आमदार कल्याण शेट्टी यांनी कोट्यावधी निधी तालुक्यासाठी आणला आहे. उर्वरित तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी परत एकदा भाजप महायुतीला सत्तेत आणा. यावेळी महेश हिंडोळे, ॲडव्होकेट दयानंद उंबरजे, दिलीप सिद्धे, अविनाश मडिखांबे, सुरेखा होळीकट्टी आदींसह मान्यवरांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी भाजप महायुतीचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.